लोकशाही सॉन्ग, वोटिंग सॉन्ग. ए चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान. एकदम करेक्ट. चला करू मतदान, मतदान, मतदान. Voting please.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, मंचर शहराची निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव आहे. प्रत्येक नागरिकाने यात सहभागी होणं म्हणजे आपल्या संविधानाचा सन्मान आहे. मतदान हा केवळ हक्क नाही, तर तुमची एक जबाबदारी आहे. म्हणूनच तुमचं एक मत बदल घडवू शकतं. योग्य उमेदवाराला केलेल्या मतदानाने तुम्ही विकासाचा मार्ग ठरवता. मतदान म्हणजे तुमच्या मतांचा आवाज सरकारपर्यंत, या व्यवस्थेपर्यंत पोहोचवण्याचं सर्वोत्तम माध्यम आहे. तुमच्या प्रभागातील प्रत्येक उमेदवाराची ओळख, कामगिरी आणि चारित्र्य जाणून घ्या. जाती, धर्म, पैसा, पक्ष याच्या जोरावर नाही, तर कार्यक्षमता आणि प्रामाणिकतेवर मतदान करा. विचार करा, हा उमेदवार माझ्या मंचर शहराच्या विकासासाठी खरोखरच सक्षम आहे का? आणि मगच तुमचे बहुमूल्य मत द्या, कारण तुमचा चुकीचा निर्णय पाच वर्षाच्या त्रासाला कारणीभूत ठरू शकतो. म्हणूनच निवडा योग्य उमेदवार आणि करा मंचर शहराच्या विकासाचा निर्धार. मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेदरम्यान आपल्या जवळच्या मतदान केंद्रात जाऊन मतदान करा आणि आपल्या संविधानाचा, लोकशाहीचा सन्मान करा.
चला करू मतदान, मतदान. हं, आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. अन चला करू मतदान, मतदान, मतदान. नाही बघायची जात पात, वाया जात मत. हाय तू सुज्ञ कर विचार, होईल फ्युचर ब्राईट. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदान करताना घ्यावयाची काळजी. आपले मतदान गुप्त ठेवा. कुणालाही आपलं मत सांगू नका. कुणाच्याही दबावाखाली, धमकीखाली मतदान करू नका. कुणाच्याही प्रलोभनांना बळी पडू नका. मतदान केंद्रावर शिस्त आणि संयम ठेवा.
मतदार ओळखपत्र, स्लिप व आवश्यक कागदपत्रे सोबत ठेवा. मतदार म्हणून आपली अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. मतदानाच्या दिवशी सुट्टी मिळाली म्हणून आराम नाही, तर वेळ काढून मतदान करा. घरातील प्रत्येक सदस्य, शेजारी, मित्रांना मतदानासाठी प्रेरित करा. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या मतदारांना योग्य व अचूक मार्गदर्शन करा. अपंग, वृद्ध आणि ज्येष्ठांसाठी मतदान सुलभ व्हावं यासाठी मदत करा. लक्षात ठेवा, तुम्ही मतदान न केल्यास गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. चुकीचा उमेदवार सत्तेत येऊ शकतो. तुमच्या तक्रारींकडे दुर्लक्ष होऊ शकतं. निष्क्रिय उमेदवार म्हणजे लोकशाहीची कमजोर बाजू. तुम्ही मतदान न करणे म्हणजे मंचर शहराच्या विकासाला आळा, प्रगतीला आळा. म्हणूनच चला आता सोशल मीडियावर हॅशटॅग वापरा. हॅशटॅग चल चल मतदान कर, hashtag vote for Manchar, hashtag माझं मतदान मंचरचा विकास. योग्य उमेदवारालाच मत द्या आणि मंचरचं भविष्य उज्ज्वल करा. मंचर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्या जवळच्या मतदान केंद्रात जाऊन मतदान करा आणि आपल्या संविधानाचा, लोकशाहीचा सन्मान करा. आता तुमचे मतदान ठरवणार विकासाचा, प्रामाणिकतेचा आणि प्रगतीचा खरा उमेदवार.
मताची किंमत पैशात नाही, मत विकायचं नाही. विकासाचा ज्याला ध्यास त्यालाच मत द्या भारी. लावू लावू शाई लावू, केंद्रावर जाऊ, जाऊ जाऊ सोबत जाऊ आन मत देऊ. जपूया आपण भान, ठेवूया जाण. This is song for मतदार, आता तरी जार. चला करू मतदान, मतदान, मतदान. हे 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 हे. चला करू मतदान, मतदान, मतदान. आणि चला करू मतदान, मतदान, मतदान.